जातीच्या अभिमानापायी आज मातंग समाजातल्या अतुल भिसे नावाच्या युवकाचा बळी गेलेला आहे आणि याचं सर्वस्वी जबाबदार अतुल भिसेचे सासरे डॉक्टर पंकज साळुंके, सासू रिटायर मुख्याध्यापक माधुरी साळुंके, पंकज याची अतुलची बायको वैभवी साळुंके, अतुलचा चुलत सासरा प्रसन्न साळुंके, अतुलचा मेहुणा ऋषिकेश साळुंके, अतुलची मेहुणी रोहिणी रोहिणी साळुंके, दिग्विजय पवार आणि अजून एक जण बामणे, या 8 लोकांनी शारीरिक, आर्थिक, मानसिक छळ दिल्यामुळं हा अतुल मातंग समाजाचा युवक मराठा जातीतल्या मुलीबरोबर प्रेमविवाह केला म्हणून त्याला 5 वर्ष झाल्यानंतर, एक मूल झाल्यानंतर, हा त्याला एक सोन्यासारखा मुलगा झाल्यानंतर आई वडिलांनी खोट्या प्रतिष्ठेपायी मुलीचा ब्रेन वॉश करून त्या अतुलला जिथं भेटल त्या ठिकाणी लाथाबुक्क्यांनी मारहाण करायची, शिवीगाळ करायची, अपमानास्पद वागणूक द्यायची. 8 आरोपी पैकी फक्त 5 आरोपी अटकेत आहेत, आजही 3 आरोपी फरार आहेत. त्यामुळं तमाम सगळे सामाजिक कार्यकर्ते, आमचे सागर भिसे आहेत, सनी काटे आहेत, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष गणेश भाऊ भिसे, युवक जिल्हाध्यक्ष विशाल कांबळे, नाग टिळक, आम्ही सगळेजण, सुंदर ओळा, आम्ही सगळेजण एकत्र येऊन आज वरिष्ठ पोलीस निरीक्षक मस्के साहेबांची भेट घेतली आणि त्यांना विनंती केलेली आहे की साहेब, उरलेल्या 3 आरोपींना तात्काळ अटक करा. पैशाचा माज आणि मस्तीत असलेले हे आरोपी अँटिसिपेटरी बेल घेण्याच्या प्रयत्नात असावेत, तत्पूर्वीच पोलिसांनी त्यांना ताब्यात घ्यावं आणि बहुजन वर्गाला, विशेष महार, मांग, चांभार वर्गाला तुम्ही सुरक्षित आहात ही भावना त्यांच्या मनामध्ये निर्माण करावी, ही पोलिसांकडे आम्ही मागणी केलेली आहे. येणाऱ्या सोमवारपर्यंत जर उरलेल्या 3 आरोपींना तात्काळ अटक केली नाही तर मग मात्र सोमवारी सातारा जिल्ह्यातला बहुजन वर्गाचा, मातंग समाजाचा, बौद्ध समाजाचा, चर्मकार समाजाचा सगळ्यात मोठा मोर्चा सातारा शहर पोलीस चौकीवरती किंवा सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयावरती आम्हाला आणावं लागेल, याची नोंद घ्यावी. कारण जात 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 म्हणून आज अखेर आमची तरणीताठी पोरं बाळं मारली गेली तर, तोडली गेली तर, कापली गेली तर, आता मात्र पद्धत बदललेली आहे. सातारा जिल्ह्यातून अस्पृश्यता नष्ट झालेली आहे, मात्र जातीवाद आजही जोपासला जातोय. आमच्या लेकरा बाळांना, तरण्याताट्या पोरांना आजही टॉर्चर करून करून.